आज करायची होती साफसफाई, कारण आता नवरात्र जवळ आहे, त्याच्या म्हटलं साफसफाई करायला गेलं पाहिजे. किचन वगैरे सगळं पहिलं उरकून घेतलं, तर राहिले होते बाहेरचे रूम. म्हटलं तर बाहेरच्या रूममध्ये कुठून सुरुवात करू हा मोठा प्रश्न पडला. पण काय कोपरा दिसला इथे तर लयच राडा झाला होता. म्हटलं चल बाबा तुझ्यापासूनच सुरुवात करते. पण काय घेतलं दिवाण वगैरे सरकून घेतलं, कूलर खाली काढून, तिथं श्लोकच्या खेळण्या वगैरे सगळं सामान वगैरे सगळं खाली काढून घेतलं. मस्त असं झाडून वगैरे घेतलं, जाळे वगैरे सगळं काढून घेतलं, मस्त चकचकीत पुसून घेतलं. आणि श्लोकच्या पण खेळणं मस्त पुसून घेतलं. आणि हा जो बावल आहे ना, आम्ही श्लोक जेव्हा पालथा पडायला लागला तेव्हा खेळायला घेतलं होतं त्याला. मग काय वादळ आमचं तेवढं तुटलं होतं. वादळाने म्हटलं आता मी काय तुला घेणार नाही, म्हटलं माझं अजून लय काम राहिलेलं आहे, तू बसर झोळीतच खेळ. मग हातात दिली बांगडी आणि ठेवली त्याला झोळीमध्येच. म्हटलं घ्यावं खिडक्या वगैरे पुसून. खिडक्या लयच घाण झाल्या होत्या, कारण धूळ बिळ लय बसली होती. मस्त खिडक्या वगैरे पुसून घेतलं चकचकीत. आणि श्लोक काय आमचा रडायचं थांबणं घेच म्हणायला लागला. शेवटी मग त्याला उचलून घेतलं कडेवरती, त्याला खाऊ पी वगैरे घातलं आणि मस्त फिरवलं बिरवलं इकडे तिकडे. मग काय श्लोकला म्हटलं तर तू खाली बस म्हणून श्लोकने आमचा दुसराच उद्योग केला. मस्त अशी कृष्णाची मूर्ती होती, डायरेक्ट त्याची मानच उडून टाकली. मग असं होता आमचा दिवस. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.